धन्यवाद. विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, घटनेचे शिल्पकार राष्ट्र निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता भीमाई यांना त्रिवार वंदन. आज या विचारमंचावर उपस्थित असलेले माझे आदर्श, माझी ताकद, हे सर्व बसलेले माझे नेते मंडळी, माझे बंधू, सातत्याने जी ताकद, जी ऊर्जा मला नेहमी निर्माण करत असेल तो माझा संपूर्ण समाज आणि बंधू आणि बंधू. खरंच नेहमी भीमोत्सव वर्षातून येत असतो आणि भीमोत्सवाची जेव्हा तयारी होत असते तर मनातून खरंच खूप आनंद निर्माण होत असतो. मागे आम्ही भीमोत्सव आपण सर्वांनी ठरवला तर आपल्याला भीमोत्सव करायचा आहे. खरंच दादा जेव्हा सरपंच होते आणि त्याचे साक्षीदार आमचे संजय दादा आहेत, आमचे नाना जाधव आहेत, आम्ही त्यांच्या घरामध्ये गेलो तेव्हा आम्ही आठ ते दहा जणच होतो आणि तेव्हाच त्यांना सांगितलं की आपण एक भीम महोत्सव ही संकल्पना या बदलापूर शहरामध्ये करतोय. सर्वच उत्सव साजरे होत असतात, सर्वच उत्सव मोठ्या प्रमाणे साजरे होत असतात, म्हणून भीम महोत्सव सुद्धा आपल्या बदलापूरमध्ये साजरा करायचा आहे. तर त्यांनी लगेच होकार दिला, पण त्यांच्या मनामध्ये एक प्रश्नचिन्ह होता. तर ही आठ ते दहा जे कार्यकर्ते घेऊन प्रवीण भाऊ चालले, खरंच हे भीमोत्सव सक्सेस करतील का? आज त्यांचीच गवाही आहे का संपूर्ण बदलापूर मध्ये नव्हे तर पूर्ण ठाणा रायगड जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये भीमोत्सव समाजाची ताकद एकवटली, समाजाला एक छत भेटला, समाजाला एक प्लॅटफॉर्म भेटला. सर्वांची ताकद आणि सर्वांचेच आशीर्वाद या भीमोत्सवाला असतात. मला भीमोत्सव साजरा करत असताना किंवा भीमोत्सव होत असताना लाखो रुपये जातात त्याची काळजी नसते, पण लाख मोलाची माझ्या समाजाची माणसं माझ्याबरोबर आहेत. माझ्या सुखात दुःखात नेहमीच ते असतात. खरंच माझ्या समाजाची ताकद माझ्यासाठी खूप मोठी आहे. आणि ही सगळी वडीलधारी माणसं बघा मला विश्वासाने करत असतात. आज ते वरती बसलेले आहेत, पण तो माझा मोठेपणा आहे तर आज मला त्यांनी माझ्या डोक्यावर घेतलेलं आहे त्यांच्या.
आणि बोलले, प्रवीण तू पुढे चाल, आम्ही सर्व तुझ्या मागे नसून तुझ्या बरोबर आहे. या बदलापूरची खरंच खूप खूप या समाजाला धन्यवाद. माझं एवढं सांगणं आहे का समाजाच्या प्रती आपण उत्सव साजरा करत असताना आता बरेच जण बोलले का दोन दिवसीय भीम महोत्सव पाहिजे. नक्कीच आपण याचा विचार करू. माझी मॅनेजमेंट टीम असेल, तुम्ही वरिष्ठ असेल, आपण त्याचा विचार करू का आपल्याला दोन दिवसीय भीम महोत्सव कसा ठेवता येईल. मला माझे गुरुवर्य ब्राह्मणे सरांनी सांगितलं का आपण त्याच्यामध्ये जे पहिला दिवस असेल त्याच्यामध्ये काही शिबिर लावता येतील का, नाहीतर चिकित्सा शिबिर असेल का, बॉडी चेकअप शिबिर असेल का, म्हणजे असं काहीतरी एक सामाजिक काम करता येईल का, तर सर्व टीमला आपण ते एकत्र येऊन विचार करू. पण पुढच्या वर्षी आपल्या भीमोत्सवाला दहावं वर्ष होत आहे, या दहाव्या वर्षामध्ये नक्कीच हा विचार करू. कारण एक दिवशी भीमोत्सव करताना एक दिवशी भीमोत्सव करताना खूप प्रचार प्रसार करावा लागतो. आता तर माझ्या सर्व मॅनेजमेंट टीम असेल, माझे कार्यकर्ते असेल, सर्वच आता चांगली चांगलेच हॅबिट झालेली आहे. त्यांचा प्रसार प्रचार विचार करा. काल फक्त मेसेज टाकलेला आहे आणि मेसेज करून काही ठराविक लोकांना फोन केलेला आहे आणि इतका समाज माझ्या ताकदीने आज भीमोत्सवासाठी उभा आहे. खरंच तुमच्या समाजाचे खूप खूप धन्यवाद. आता भीमोत्सव ची तारीख सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रविवार दिवस येतो, सुट्टीचा आहे. आणि पहिला भीमोत्सव केला त्या टायमाला शिंदे शाही होती, आदर्श शिंदे होता. असंच आपल्या मधल्या काळामध्ये भीमोत्सव झाले तेव्हा शिंदेशाहीचा एकही म्हणजे त्यांचा सिंगर नव्हता. तर ह्या टायमाला आपण अनिल शिंदेना बोलवलेलं आहे. त्यांच्या तसा त्यांच्या पुतण्या मधुर शिंदे, मधुर शिंदेला सुद्धा बोलवलेलं आहे. किरण आवटे, किरण ढोणे आणि प्रवीण ढोणे, प्रवीण ढोणे, कविता रामे हे चांगले सुप्रसिद्ध आहे. अं, वैशाली माडेचा चालू आहे. अजून एक लेडी सिंगर आहे, काय नाव, एक लेडी सिंगर भालेराव, म्हणजे हा. आणि सेलिब्रिटीचा सुद्धा चालू आहे. आम्ही प्रयत्न करतो, आमचे दादा आहेत राजेश सोनवणे आणि ते मनवे, असा आमचा प्रयत्न सातत्याने चालू आहे का आम्ही जरा नाना पाटेकर किंवा मकरंद अनासपुरे जे सामाजिक क्षेत्रामध्ये खूप त्यांचं आहे. आणि जर आपण जर जो सेलिब्रिटी बोलवतोय तो सेलिब्रिटी ह्या भीम महोत्सवला सुटेबल झाला पाहिजे, त्यांनी बाबासाहेबांचे महापुरुषांचे विचार मांडले पाहिजे. अतिशय मोठा सेलिब्रिटी आणून तो जयभीम सुद्धा घालणार नाही तर त्या गोष्टी आपल्याला म्हणजे समाजाला सुद्धा त्या बऱ्या वाटणार नाही. म्हणून चांगल्या सेलिब्रिटी जे बाबासाहेबांचे असेल, महापुरुषांचे असेल, त्यांच्यावर ते दोन शब्द बोलतील असेच सेलिब्रिटी आम्ही त्यांचे बुकिंग चालू आहे. फक्त एक गोष्ट राहिली दादा, तर आपल्याला वक्ता थोडासा म्हणजे होत नाही. तर आता संजय आवेडे सांगितलेलं आहे, पण सोळा तारखेला ते अवेलेबल आहेत का फक्त तेवढा बघा. आम्ही गौतम कांबळेंना विचारलं होतं, उत्तम कांबळे, उत्तम कांबळ्यांचा तारीख फिक्स झाली होती, पण परत थोडीशी कालांतराने तारीख आपली सोळा फेब्रुवारी केली, तर सोळा फेब्रुवारीला ते अवेलेबल नाही. पण जशा आपल्या मॅडम बोलल्या का वक्ता असा असावा तर त्याची भूमिका राजकीय कुठली नसावी, कारण त्याचा जो कल असतो बोलण्यामध्ये तो कल कुठेतरी राजकारणात जातो. आणि आपल्या इथे सर्वच म्हणजे बहुजन सर्वच बदलापूरच्या या मुरबाड विधान परिषद या पूर्ण ठाणे जिल्ह्यातले सर्वच बहुजन तिथे उपस्थित असतात. आपण सर्वांना आमंत्रण करत असतो का ह्यो भीम महोत्सव बहुजन विचाराचा आहे. आपल्या भीम महोत्सवामध्ये विचारांची देवाणघेवाण केली जाते. आपण विचारांची देवाणघेवाण करत असतो, त्या विचारांच्या देवाणघेवाणीसाठी संपूर्ण समाज हा आलेला असतो. भले त्या गाण्यातून प्रबोधन होत असतो, त्या कृतीतून प्रबोधन होत असतो, समाजाला एक दिशा दिली जाते. आणि जी नवीन पिढी आहे त्या बाबासाहेबांची असेल किंवा महापुरुषांची असेल त्या आचार विचार घेतले जाते, यासाठी आपण भीम महोत्सव करत असतो. पण जर सर्वांचं जर मत असेल तर आपण नक्कीच पुढच्या वर्षी दोन दिवशी भीमोत्सव घेऊ, तीन दिवशी भीमोत्सव घेऊ. पण हे सर्व ताकद माझ्या मॅनेजमेंटने खूप कसरतीने आतापर्यंत नऊ वर्ष आहे, नऊ वर्ष ते सातत्याने त्या प्रयत्नात राहिले पाहिजे. आता संपूर्ण बदलापूर, मुरबाड हे सर्वच जण आता आपल्या कार्यकारिणी सक्रिय आहेत आणि सर्वच जण आवर्जून भाग घेतात. आपण पण सर्वांनी प्रचार प्रसार केला पाहिजे. जास्तीत जास्त चौकामध्ये असेल तर पुढे बॅनर झाले पाहिजेत, पॅम्पलेट वाटले पाहिजे. प्रत्येक जे प्रमुख पाहुणे येणार असेल त्यांच्यापर्यंत पॅम्पलेट वाटले पाहिजे. मी जर चौका चौकात जर बॅनर लावायचे असेल तर मी स्वतः आता घरी दोनशे फ्रेम मी करून ठेवलेले आहे. दोनशे फ्रेमचा उपलब्ध आहे. ज्यांना कोणाला वाटेल का मला फ्रेम लावायची आहे, फक्त बॅनरचा जो असेल काय खर्च त्याला करायला लागेल. फ्रेमला जास्ती खर्च येतो, बॅनरला खूप कमी खर्च येतो. आणि जरी बॅनरचा खर्च नसेल तर आपण त्याला बॅनर सुद्धा छापून देऊ. पण त्यांनी मनापासून या भीम महोत्सवाचे बॅनर लावले पाहिजेत. समाजामध्ये कुठलीच प्रकारचा मतभेद नसू दे, जो मोठा जो छोटा या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. मला प्राधान्य दिलं नाही, माझा फोटो इकडे लावला, माझा फोटो त्या साईडला लावला, तर असा होणार नाही. मी अशी तुमच्याकडनं आशा व्यक्त करतो, कारण माझ्या समाजाला मोठा न होता मागे पुढे मी मोठा असा न सांगता बौद्ध समाज आणि हा बदलापूरचा भीम महोत्सव कसा उत्साह जल्लोषात साजरा होईल या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपला भीम महोत्सव या एक एकमेव असा आहे का महाराष्ट्रामध्ये का बदलापूरचा भीम महोत्सव हा मोठ्या उत्सवात साजरा होतो. ही संकल्पना फक्त आपल्या बदलापूरमध्ये आपण राबवलेली आहे. आत्ता इतरांचे सुद्धा भीमोत्सव होतात, रमाई महोत्सव होतो, आता इतरांनी सुद्धा त्याचा भीमोत्सव सारखाच काही कार्यक्रम घेण्याचे करत असतात. नक्की खरंच त्यांना पण सुद्धा शुभेच्छा आहे. पण संपूर्ण बदलापूर शहरामध्ये, मुरबाडमध्ये किंवा ठाणा रायगड जिल्ह्यामध्ये, दादा मी मागं ऐकलं तर मी रमेशवाडीत एका कार्यालय लग्नाला गेलो तेव्हा ते बोलले का आमची माणसं नाशिकवरून येतात, त्या भीम महोत्सवासाठी नाशिकवरून येतात, एक दिवशी तर राहतात आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण भीमोत्सव बघून जातात. म्हणजे विचार करा, ठाणा रायगड नसता तर नाशिक पुणेपर्यंत आपल्या भीमोत्सवाची चर्चा असेल. खरंच एक चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि हा माझा बदलापूरचा समाज हा भीमोत्सव आयोजन करतो. खाली मी निमंत्रक म्हणून प्रवीण भाऊ असतो, आयोजक पूर्ण प्रगतशील बदलापूर बौद्ध समाज असतो, याचा मला सार्थ अभिमान आहे. आपण सर्वांनी जे असेल भीमोत्सवाचं जे प्लॅनिंग असेल, ज्या सूचना असतील, जे मेसेज असतील ते सर्वांना व्हॉट्सअपला दिले जातील आणि त्यानुसार जे चौकात असेल किंवा कुठे बॅनरबाजी करायची आहे, कसा प्रचार करायचा, कसा प्रसार करायचा आहे, अशा सर्व गोष्टी करायच्या आहे. नक्कीच आपल्या सर्वजण आपण विविध पक्षामध्ये आहेत आणि समाजातर्फे जर कोण मान्यवर असतील तर आपण नक्कीच त्यांना घेऊन या, जे आपण आपल्या स्टेजवर त्यांचा मान सन्मान करू. का तो आपल्या समाजाचा आहे, तो इतर पक्षाचा नाही, पण तो आपल्या समाजाचा आहे, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे आणि अभिमानाने आपण त्या समाजाचा त्यांचा मान सन्मान केला जाईल. जर कोणी असेल, बाळासाहेब बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा आठवले साहेब असतील, खरंच तुम्ही त्यांना फोन करून बघा, त्यांची डेट घ्या, आपण त्यांना सर्वांना बोलू. कारण शेवटी समाजाचे एक खूप मोठे व्यक्ती आहेत ते, आज त्यांच्या पदावर जाऊन बसलेले आहेत, पण समाजातर्फे आपण त्यांचा नेहमी सत्कार करू. पुन्हा एकदा तुम्ही सर्व त्याच ताकदीने आज भीमोत्सवाला उपस्थित झाला. फक्त ही कार्यकारिणी मंडळी आहे, म्हणजे प्रत्येकाला फक्त कार्यकर्ता म्हणून बोलू लागलेलं आहे आणि कार्यकर्तेच एवढ्या मोठ्या संख्येने, तर नक्कीच सोळा तारखेचा भीमोत्सव खूप उत्सवात जल्लोषात साजरा होईल याची दोन मात्र संख्या नाही. खरंच तुम्ही आलात, खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.